नमस्कार, मी गणेश आप्पा, आपला शेतकरी. मित्रांनो, आज अ, सध्याची परिस्थिती अशी आहे की महाराष्ट्रभर आदरणीय बच्चूभाऊ कडू यांनी एक आंदोलनाची ठिणगी टाकली, जी शेतकऱ्याच्या हितासाठी, शेतकऱ्याच्या व्यथा वेदना समस्या सरकारच्या कानावर पोहोचवण्यासाठी, जे सरकार जे आहे येंड्याच्या कातडीचं सरकार ज्याला लोक म्हणतात, त्या सरकारच्या कानावर टाकासाठी अनेक प्रश्न आहेत. मग ते कर्जमाफी असो, कर्जमाफी हा मेन मुद्दा जरी असला तर शेतकऱ्याचे अनेक प्रश्न आहेत, अनेक अनेक प्रश्न आहेत का जो एकही प्रश्न सध्या तरी निकाली निघत नाही किंवा त्याच्यावर कोणताही अंतिम निर्णय होत नाही. आज नेर परसोपंत जिल्हा यवतमाळ, अमरावती, भाऊ इकडे थोडासा कॅमेरा दाखवा. हा जो अमरावती यवतमाळ हायवे आहे आणि हा परिसर आहे अ, कृषी उत्पन्न बाजार समिती नेरचा आणि हा जाते हायवे नेरच्या बाहेरून. तर या ठिकाणी सर्व शेतकऱ्यांनी, नेर तालुक्यातल्या सर्व आणि सर्व शेतकऱ्यांनी जात पात धर्म पंथ बाजूला ठेवून एक चक आजचं जे चक्काजाम आहे आंदोलन आहे, आता चोवीस जुलैचा चक्काजाम या ठिकाणी केलेला आहे. आणि नुसते शेतकरीच नाही, हट्टे घट्टे तर खूप आहेत. आम्ही हट्टे घट्टे आहे, आम्ही जरी कसकतो पण काही इथं अपंग बांधव आहेत, इथं अपंग बांधव आलेले आहे. या अपंग बांधव हे नेहमीच या आंदोलनामध्ये सह सहभागी असतात. हे आहेत पिंटू भाऊ ढबाले. पिंटू भाऊ ढबाले म्हटलं म्हणजे एक शेतकरी सुद्धा आहे आणि या परिस्थितीतनी शेतीसोबत ते वेगवेगळे व्यवसाय सुद्धा करतात. शेतीचे जे उत्पादन निर्मिती होते, जे धनिया पावडर असो, काही जे काही असतं ते सुद्धा ते या गाडीवर, चार्जिंगच्या गाडीवर ते सगळीकडे सेल करतात आणि आंदोलनात नेहमी सहभागी राहतात. तर पिंटू भाऊ, मी तुम्हाला एक प्रश्न, काही प्रश्न विचारतो. पिंटू भाऊ, चांगले चांगले हट्टे कट्टे लोक आजही तेवढी संख्या दिसत नाही, कारण शेतकरी घरोघरी असून तेवढी नाही, पण तरी पण तुम्ही आवर्जून अपंग असून तुम्हाला बसता येत नाही, उठता येत नाही, तुम्ही इथंच एका जागी बसून या आंदोलनाचा सहभाग होता. तर या आंदोलनाबद्दल तुमचं म्हणजे तुमची या आंदोलनाकडून जन शेतकऱ्याकडून आणि सरकारकडून या दोघांकडून तुम्हाला काय अपेक्षा आहे?
हे सरकार एक गा- गेंड्याचं कातडीचं सरकार आहे.
तुमची काय अपेक्षा आहे अपंग म्हणून, तुमची काय अपेक्षा आहे?
हे सरकार आमच्याही पेक्षा अपंग आहे. आम्ही तर अपंग आहोत, पण आमच्यापेक्षा अपंग आहे. या सरकारला शेतकऱ्याचं काही घेणं देणं नाही. निवडणुकापुरतं आपल्याला शेतकऱ्याला गांजर दाखवते. गा- एक बार गांजर दाखवलं, त्याचं काम भुत्ता बसला की मस्त बढिया घरी टर्र झोपते.
पिंटू भाऊ म्हणतात की शेतकऱ्याचे शेतकऱ्यासंदर्भातली शेतकऱ्याबाबत सरकार हे उदासीन आहे. आणि तसंही म्हटलं तरी काल कृषी मंत्र्यानं म्हटलेलं आहे की शेतकरी भिकारी नसून सरकार भिकारी आहे. त्यांचा बोलण्याचा भाग वेगळा जरी अनेक अनेक विचित्र स्टेटमेंट कृषी मंत्र्याचे सुद्धा येतात आणि त्यांच्याकडून शेतकरी सुद्धा आता काही फारशी अपेक्षा करत नाही. जे अ, विधानसभेतनी सभागृहातनी ज्याचे व्हिडिओ रमी खेळण्याचे व्हायरल होते त्याच्याकडून शेतकरी सुद्धा पण मुख्यमंत्र्याकडून निश्चितच अपेक्षा आहे. जरी जरी शेतकरी शेतकऱ्याचं प्रमाण कमी नाही आहे, कामा दिवस धंद्याचे दिवस आहे, तरी इथे चक्का चक्काजामसाठी चक्काजामसाठी बरेचसे शेतकरी या ठिकाणी आले. जेवढे काही आले त्यांचं मी एक गणेश आप्पा ganeshappa zade एक शेतकरी म्हणून अ, त्यांचं अभिनंदन करतो, त्यांचं स्वागत करतो. धन्यवाद. जय जवान.